मी आले, 1 ते 2 मिनिटं बडबड केली आणि मी म्हणते नोटिफिकेशन काय येत नाहीये, कारण भरपूर काय वर्ष झालेत, I think 6 महिन्याच्या वरती नाही, वर्षच झालं असेल आपण लाईव्ह आलेलो नाहीयेत. आणि आज लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे खूप मोठा प्रॉब्लेम झालाय आणि त्यामुळे मला लाईव्ह येणं भाग होतं. कारण मी अक्षरशः 2 महिन्यापासून हा प्रॉब्लेम फेस करते. तसं तर 3 महिन्यापासून करते, पण 2 महिन्यापासून जरा जास्त करते. म्हणून मला असं वाटलं की चला आज गुरुपौर्णिमा आहे, तुम्हा सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा सुद्धा देऊयात आणि आपण वेट करूयात, कारण सगळ्यांपर्यंत नोटिफिकेशन वगैरे जाण्यासाठी. सो प्लीज सगळ्यांनी पटापट जॉईन व्हा, कारण मला सुद्धा तुमच्यासोबत शेअर करायचंय आणि खूप मोठा प्रॉब्लेम खरं तर झालेला आहे. I hope तुमच्यापर्यंत लाईव्ह आवाज येतोय की नाही हे सुद्धा सांगा आणि लाईव्हला पटापट लाईक सुद्धा करा. येस, जे जे आले त्यांनी हाय करा, सो मला त्यांचे आभार सुद्धा मानता येतील. येस, 9 लोक लाईव्हला आलेले आहेत. पटापट लाईव्हला या आणि गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. I know आज सुट्टी नाहीये, पण मला लाईव्ह येणं खरं भाग होतं आणि त्यासाठी मी आज पुढचा 1 तास लाईव्ह आलेली आहे. हॅलो हॅलो, 13 जण आलेले आहेत. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. माझा आवाज येतो आहे तुम्हाला लाऊड अँड क्लिअर? येस. 7 जण आहेत. प्लीज मला कोणीतरी सांगा की माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? क्लिअर येतोय आवाज एकदम व्यवस्थित? Hello hello. आपण एक 5-7 मिनिटं सगळ्यांना येऊ देऊयात आणि then माझा काय प्रॉब्लेम झाला मला तुमच्यासोबत शेअर करायचा आहे. खरं तर आज गुरुपौर्णिमा आहे, चांगल्या गोष्टी व्हायला पाहिजेत, पण गेले 2 ते 3 महिने झाले खूप हार्ड जाते, त्यामुळे तुमच्यासोबत शेअर करावं असं मला खूप वाटलं. तर म्हटलं चला आज आपण शेअर करून टाकूयात आपल्या ऑडियन्स सोबत. येस, मी एकदा चेक करते आवाज येतोय की नाही बरोबर, कारण काही कमेंट येत नाहीये. येस, 19 जण आपल्या लाईव्हला आलेले आहेत. सगळ्यांचं खूप सारं स्वागत. सगळ्यांनी हाय करा. आणि येस, आपण आपल्या लाईव्ह कंटिन्यू करणार आहोत. तुम्हालाही काही प्रश्न असतील तुम्ही मला नक्कीच विचारू शकता. I hope लाईव्हचं नोटिफिकेशन सगळ्यांपर्यंत पोहोचलं असेल. हॅलो हॅलो हॅलो, माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत तर चला, ॲक्च्युली प्रॉब्लेम काय झाला हा तुमच्यासोबत शेअर करते, पण त्याआधी तुम्हा सगळ्यांनी तुम्ही लाईव्हला जॉईन झाला त्यासाठी खरंच खूप खूप आभार. न सांगता मी लाईव्ह आलेली आहे आणि सगळ्यांनी प्लीज कमेंटमध्ये हाय करा. तर प्रॉब्लेम असा झाला, गेले 6 महिने झाले आपल्या चॅनलवरती मी व्हिडिओ टाकत होते, पण ना आपलं कधी लक्षच दिलं नाही की आपली अर्निंग तर होते, ठीक आहे चला, एवढीही नाही होते पण होत होती. आणि हळूहळू काय झालं, एकदा मी माझ्या फ्रेंडसोबत बोलत होते आणि ती अचानक म्हटली की RPM थोडा हललेला दिसतोय. RPM म्हणजे असं असतं की 1000 व्ह्यूजच्या मागे तुम्हाला किती रुपये मिळतात त्या हिशोबाने. आणि मग मी त्यानंतर ना ते बघायला लागले आणि माझा तेव्हा ठीक होता. आणि गेले 3 महिने झाले माझा जेवढा मिळायचा त्याच्यापेक्षा थोडा कमी झाला. मला म्हटलं चला ठीक आहे, कमी जास्त होऊ शकतं. मग मागच्या महिन्यापासून कंटिन्यू माझा RPM म्हणजे एवढा कमी झालाय अक्षरशः. आणि मी त्यावरती ना खूप सर्च केलं, YouTubeवरती व्हिडिओ बघितले, सगळं केलं. मला व्हिडिओ सुद्धा कळत नाही कारण काय, मला तेच खरं तर कळत नव्हतं. आणि then रात्री मला असं झालं की कोणी माझ्या चॅनलवरती इनव्हॅलिड ॲक्टिव्हिटी करतंय का, कारण जर तुम्ही माझा व्हिडिओ ऑन करून बघितला, मी माझ्या फ्रेंड सर्कलला किंवा जे माझे यूट्यूब फ्रेंड्स आहेत, यूट्यूब क्रिएटर फ्रेंड्स आहेत त्यांना सुद्धा बघितलं, माझे जे मोबाईल आहेत, माझा डाटा ऑन करून ज्यामध्ये मी लॉग इन केलंय ते सोडून दुसरे सुद्धा ऑन करून बघितलं की कोणता व्हिडिओ लागला, कोणत्याच व्हिडिओला ॲड शोच होत नाहीये. अगदी 8 मिनिटचा व्हिडिओ असला किंवा त्याच्यावरचा व्हिडिओ असला तर मिड रोल म्हणजे मधात सुद्धा ॲड येते, तर ॲडच येत नाही. जर माझ्या चॅनलवरती ॲडच दिसत नाहीये तर मला इन्कम कसं जनरेट होणार? आणि लिटरली माझे $100 सुद्धा महिन्याच्या कंप्लीट होत नाहीये. मी यूट्यूब सोबत बोलली आहे, ते सुद्धा म्हणतात की तुमचं चॅनल एकदम ओके आहे, प्रॉब्लेम कुठं आहे मला खरंच कळत नाहीये. आणि माझ्या कोणी कॉन्टॅक्टमध्ये सुद्धा टेकवाले नाहीये, तर काय करू मला म्हणजे सुचत नाहीये. आणि मला म्हणजे मी त्याच ह्याच्यामध्ये होते की डेली आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येतो, एक व्हिडिओ बनवण्याच्या मागे किती मेहनत असते आणि आपल्याला त्याचा आउटपुटच मिळत नाहीये. मी माझे जेवढे यूट्यूब क्रिएटर फ्रेंड होते त्यांनाही विचारण्याचा खूप प्रयत्न केला, त्यांनाही काय माहित असणार ना, जोपर्यंत आपल्यावरती येत नाही तोपर्यंत आपल्याला त्या गोष्टीमधलं माहिती पडत नाही, त्यानंतर आपण सर्च करत जातो. सो तसंच काहीसं झालं. व्हिडिओ तर नको टाकायला कारण ॲडच येत नाहीये, आपली अर्निंग होत नाहीये, मग व्हिडिओ नको का टाकायला. पण ती कन्सिस्टन्सी जी आहे माझी, मी नेहमी पहिल्यापासून ठेवली आहे की मी डेली व्हिडिओ टाकते. म्हटलं चला आज आपण खाली आलोय, उद्या नक्कीच असा पण दिवस येईल की आपण वर येऊ. पण गेले 2 महिने झाले पैसेच मिळत नाही, ॲडच शो होत नाही. आज इतक्या जणांना कॉल करून अक्षरशः मी म्हटले मी आज व्हिडिओ सुद्धा शूट केला नाही, आज गुरुपौर्णिमा इतका छान दिवस, पण मी आज ह्याच टेन्शनमध्ये आहे की याला कॉल करते की एकदा माझा व्हिडिओ लावून बघा ॲड येते का. तर फक्त 5 ते 6 जणींना मी सांगितलं आणि त्यापैकी फक्त एकीला व्हिडिओमध्ये ॲड दिसली, बाकीने तर 2 ते 3 व्हिडिओ बॅक टू बॅक बघितले, एक सुद्धा ॲड शो झाली नाही. आणि आम्हाला खरं तर जे यूट्यूब क्रिएटर हा व्हिडिओ बघत असतील त्यांना माहिती असेल की जेव्हा आपल्या यूट्यूब चॅनलवरती ॲड येते तेव्हाच खरं तर आपल्या अर्निंग होते. आणि अक्षरशः ॲड येत नाहीये. मग मला असं वाटलं की माझ्याकडून काही चूक होतीये का. मी अक्षरशः माझे जे दुसरे मोबाईल आहेत तिथून माझं चॅनल अक्षरशः ब्लॉक करून टाकलेलं आहे की चला माझ्याकडून काही गलती होती आहे का. पण मला एवढं माहिती आहे की आपण जर ज्या मोबाईलमध्ये आपलं ओपन केलेलं आहे चॅनल तिथून नाही बघायला पाहिजे, दुसरं ठीक आहे एखाद वेळेस बघितला तर, पण मग प्रॉब्लेम काय होतोय मला खरंच कळत नाही. आणि मला असं वाटतंय की यामागे काय सोल्युशन आहे. मग मला फक्त आता एकच मार्ग <laughs> सापडला आणि तो म्हणजे मला असं वाटलं चला थेट माझ्या ऑडियन्स सोबत मी कनेक्ट होते, यापैकी कोणाला जर काहीही माहिती असेल याबद्दल तर मला सांगावं. म्हणजे मला अक्षरशः असं वाटतं की आता माझं चॅनल डायरेक्ट डिमोनिटाईज होतं की काय, डिसेबल होतं की काय, कारण ॲडच शो होत नाहीये. आणि एखादी ॲड झाली तर झाली शो, ती पण व्हिडिओ पूर्ण संपल्यानंतर ॲड शो होते, ती ॲड कोण बघणार आहे. त्यामुळे म्हणजे खूप मोठा प्रॉब्लेम झालाय हा माझ्या. एकतर 2017 पासून मी चालू केलेलं, त्यानंतर 2022ला मी खरं तर कंटिन्यू चालू केलं. 2022ला रेसिपी, त्यानंतर हे वेगवेगळे सगळं ट्राय करून बघितलं, ह्या कॅटेगरीला चांगला रिस्पॉन्स यायला लागला, हे सुरू केलं. कसे तरी चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर 1.5 वर्षांनी पहिलं पेमेंट आलं. खूप स्ट्रगल केलं ह्या चॅनलच्या मागे. 1.5 वर्षांनी पहिलं पेमेंट आलं, ते पेमेंट पण मला साधारणतः $150 आलं होतं. आणि म्हणजे मला आतापर्यंत ह्या चॅनलकडून कधीच कधीच 25,000च्या वरती तर पेमेंट आलंच नाही ह्या चॅनलकडून. त्यामुळे तुम्ही बघितलं असेल माझे वेगवेगळे चॅनलसुद्धा मी चालू केले होते. त्याचं कारण हेच होतं की या चॅनल मला आउटपुटच देत नाहीये. आणि या चॅनलवरती असं आहे की आपली 2 लाखाच्या वर फॅमिली झालेली आहे, त्यामुळे मला हे चॅनल सोडावं सुद्धा वाटत नाहीये. काय कारण झालं असेल, काय प्रॉब्लेम झाला असेल याच्या पर्यंत मला खरं तर पोहोचली आहे आणि तेच कारण आहे का हेही माहीत नाहीये. माझं असं म्हणणं आहे की मे बी त्याकडे इनव्हॅलिड ऍक्टिव्हिटी झाली असावी आणि त्यामुळे माझ्या चॅनलवरच्या ऍड बंद झाल्या की काय. पण मी युट्यूब सोबत कनेक्ट करून बघितलं, जे आपल्याला सपोर्ट मिळतो तिथे बघितलं, ते म्हटले असं तर काही नाहीये. इनव्हॅलिड चा फॉर्म सुद्धा हे केला, पण असं म्हणतात ना की ते 10 ते 15 मिनिटं जर इनव्हॅलिड ऍक्टिव्हिटी होत असेल तर डायरेक्टली वरती जातं स्पेसिफिक त्या टाइमला, तसंही काही दिसत नाहीये. मग <laughs> पाणी मुरतंय तर मुरतंय कुठे हेच मला कळेना झालंय आणि ऍडच येत नाहीये. तुम्ही 36 जण बघत आहात, मला प्लीज मला माझी एकच हेल्प करा. 36 पण जण माझं कोणताही व्हिडिओ ऑन करून बघा आणि त्यावरती स्टार्टिंगला ऍड येते का प्लीज मला सांगा. आणि खरंच तुमच्या जवळ याचं काही सोल्युशन आहे का मला हे म्हणजे प्लीज कमेंटमध्ये सांगा, किंवा मला इंस्टाला तुम्ही खरं तर मेसेज करू शकता. मला यावरती पटकन सोल्युशन हवं आहे, कारण डेली तर मी व्हिडिओ टाकते, व्हिडिओ टाकणं स्टॉप करू का असं म्हणजे मन मानत नाहीये की मी या चॅनलवरती व्हिडिओ नको टाकू असं म्हणून, त्यामुळे मार्गच नाहीये. त्यामुळे म्हटलंय खूप मोठा <laughs> प्रॉब्लेम झालाय आणि हा खरंच खूप मोठा प्रॉब्लेम आहे. आणि तरीही मी सतत काम करत आहे. मला असं वाटतं चला एक ना एक दिवस तर येईल, पण नाही, असं होऊ शकत नाही. हे चॅनलने पहिल्यापासून मला खूप परेशान केलंय आणि आता 2 लाखाच्या वर फॅमिली झाली, त्यामुळे मला सोडावं सुद्धा वाटत नाहीये. आणि जेव्हा आपण असं वरती येतो एकदम छोट्या छोट्या स्टेप घेऊन जेव्हा वरती येतो आणि त्यानंतर पुन्हा असं काही होतं आणि पुन्हा नवीन चॅनल आपण केलंय Skin सूत्र बाय प्राजक्ता म्हणून, तिथे तर तिथे पण व्ह्यूज येत नाहीये. म्हणजे प्रॉब्लेमच प्रॉब्लेम आहे, सगळीकडे प्रॉब्लेमच प्रॉब्लेम चालू आहे. असा म्हणतो ना, एक पिरियड असतो आपल्या आयुष्यामध्ये जो खूप कठीण असतो, तसा काहीसा माझा चालू आहे. जसं उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मी यासाठीच गेले होते की चला फ्रेश होऊन येऊ, कारण आपण एवढी मेहनत करतोय, आउटपुट मिळत नाहीये, काय करायला हवं. आणि छोटं बाळ आहे, सगळे मेहनत तर सगळेच करतात, पण कळत नाही नेमका प्रॉब्लेम झाला काय, पाणी मुरतं कुठे. त्यामुळे तुमच्याकडे खरंच काही सोल्युशन असेल तर मला सांगा आणि माझा व्हिडिओ बघा की खरंच त्यावरती तुम्हाला स्टार्टिंगला ऍड दिसते का. बरं 8 मिनिटाच्या वर व्हिडिओ असेल तर मिड रोलला पण ऍड दिसते का, मधात ऍड दिसते का? कुठेच मला कुठेच ऍड दिसत नाहीये. प्रॉब्लेम काय खरंच कळायला मार्ग नाही. म्हणजे मी अक्षरशः खूप टेन्शनमध्ये आहे आणि मला असं वाटतंय की यावरती ऍड येत नाही, मग हळूहळू ऍड बंद होऊन माझा ऍडसेनच बंद होतो की काय, हा मोठा प्रश्न माझ्यासमोर उभा राहिलाय. हॅलो, 4 जणांनी कमेंट केलंय. हाय हाय. अमर कुठून आहे ताई? मी मुंबईला राहते दादा. यस, कोणाला काहीही प्रश्न असेल प्लीज कमेंट करू शकता. मी अजून 1 तास लाईव्ह आहे. तुमच्यासोबत बोलल्याने तरी जर माझं मन हलकं झालं तर खूप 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 चांगलं होईल. I don't know काय प्रॉब्लेम होता आपल्या चॅनलसोबत.
कोणी टेक कॅटेगरीचं जर हे बघत असेल आणि त्यांना खरंच या रिलेटेड माहिती असेल, प्लीज प्लीज मला सांगा. मी ह्या चॅनलला पहिल्यापासून RPM एकदम लो होता आणि आता तर सांगतेच तुम्हाला, RPM म्हणजे मी डॉलरमध्येच केलेला आहे आणि 1000 व्ह्यूजच्या मागे 0.05 म्हणजे काहीच नाही. शॉर्टला जे व्ह्यूज म्हणजे RPM असतो तो असतो 0.01, म्हणजे मला अक्षरशः शॉर्ट सारखा भेटतोय. अरे ॲडच येत नाही तर मग मला पैसे कसं काय भेटणार आहे? सो असं चालू आहे. खूप मोठा प्रॉब्लेम झालाय हा, सोल्युशन पाहिजे. सो म्हटलं कधीपर्यंत मी हातावर हात घेऊन बसू, चला मी माझ्या फॅमिलीसोबत नक्की शेअर करते. तर तुम्ही सुद्धा माझी फॅमिलीच आहात आणि आज गुरुपौर्णिमा आहे, म्हटलं चला शेअर करूया तुमच्यासोबत. वेल, तुम्ही कोणत्या गावातून हा व्हिडिओ बघत आहात मला खरंच कमेंटमध्ये नक्की सांगा. सो मला तुमचे आभार मानता येतील की चला तुम्ही ॲटलिस्ट माझा जो प्रॉब्लेम झालाय तो ऐकण्यासाठी तरी आला आहात, तेवढीच माझी मनाची शांती. Hello hello hello, Shikrapur, अच्छा. खूप खूप आभार की तुम्ही आपल्या लाईव्हला आला आहात. कोणी इथे टेक कॅटेगरीचा आहे का की ज्यांना नॉलेज आहे या रिलेटेड, प्लीज कमेंट करू शकता. Hello hello, yes, मी मुंबईवरून आहे. तुम्ही कुठून आहात? नाशिक, ओके. धन्यवाद तुम्ही आपल्या लाईव्हला आले आहात त्यासाठी खरंच खूप आभार.
आज तुमच्या घरी गुरुपौर्णिमेनिमित्त काय होतं हे सुद्धा मला तुम्ही नक्की सांगा. आज आम्ही तर खीर केली होती आणि निर्वीच्या स्कूलला सुद्धा मस्त प्रोग्राम झाला आज गुरुपौर्णिमेनिमित्त. आणि आज आषाढ पौर्णिमा होती, वर्षावास प्रारंभ झालेला आहे आजपासून. त्यामुळे आजचा दिवस सकाळ खूप फ्रेश होती, दिवस पण खूप पॉझिटिव्ह गेला. पण हे टेन्शन खूप मोठं आहे. रात्री सुद्धा मी अक्षरशः 1 ते 2 वाजेपर्यंत हेच सर्च करत होते. माझ्या व्हिडिओजचे मॉनिटायझेशन ऑफ केलं, नंतर पुन्हा ऑन केलं. आता सुद्धा जेवण बनवलं, सगळं संध्याकाळचे काम आटोपले आणि हेच काम करत बसत होते की याच्यावरती मला एक तगडं सोल्युशन भेटलं पाहिजे. नाहीतर मग असं होतं ना की आपण काम करतच राहतो आणि मग आउटपुट मिळत नाही. मग मला एकतर मग दुसरं चॅनल ओपन करायला, पुन्हा झिरोपासून सुरुवात करायला. हे चॅनल 2 लाखाची फॅमिली झाली म्हणून सोडावं वाटत नाही खरं तर. हॅलो हॅलो, जे जे आपल्या लाईव्हला जोडत आहे सगळ्यांना हाय. आणि यस, तुम्ही हा व्हिडिओ किंवा हा लाईव्ह कुठून बघताय हे सुद्धा मला नक्की सांगा. आणि काय प्रॉब्लेम झाला हा ऑलरेडी मी एक्सप्लेन केलेला आहे. आपलं लाईव्ह संपल्यानंतर तुम्ही स्टार्टिंग पासून बघू शकता. आपल्या चॅनलसाठी खूप मोठा प्रॉब्लेम आहे हा आणि यामधनं बाहेर निघायला किंवा यामध्ये परफेक्ट सोल्युशन भेटलं पाहिजे. तर तर चला, 19 मिनिटं झाली आहेत, कारण कोणाचे काही प्रश्न नाही आहेत, तर मला असं वाटतं मी जो काही आपल्या चॅनल रिलेटेड प्रॉब्लेम झाला होता तो सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर केला आहे. कोणाला खरंच काहीही असेल माहिती याबद्दल तर मला याच्यामध्ये कमेंट सेक्शनमध्ये किंवा मला इन्स्टाला खरंच मेसेज करू शकता, कारण यामधून जेवढं पटकन सोल्युशन आपल्याला सापडेल तेवढा आपण ॲक्शन घेऊ शकतो. हातात हात घालून बसण्यात काय अर्थ नाही असं मला वाटतंय. तर प्लीज तुम्हाला माहिती असेल तर प्लीज नक्की कळवा मला. सो 5 मिनिटामध्ये आपण 9:30ला लाईव्ह एंड करूयात. चला तर मंडळी, हा लाईव्ह आपण इथे सेंड करूयात. जर तुम्हाला खरंच काही माहिती असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लाईव्हला आल्याबद्दल खरंच खूप खूप आभार आणि तुम्हाला पुन्हा एकदा गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. चला बाय.